नमस्कार, हे आहेत जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार. आता समजून घेऊया हे नेहमी सतत वादात का असतात. याच्यापूर्वी यांनी एक भूमिका घेतली होती, त्याच्यामध्ये ते म्हणले की भगवान श्रीराम हे नॉनव्हेज खातात. त्यानंतर त्यांनी मनुस्मृतीला विरोध दाखवता दाखवता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला, नंतर जाहीर माफीही मागितली. आणि आता नवीन काय प्रकरण आहे ते बघूया आपण. हा आहे विशाळगड. विशाळगड हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पावन झालेला गड आणि या गडाचा इतिहासही तसा रंजकच आहे. म्हणजे ह्या गडाने महाराजांचं, मराठा साम्राज्याचं कितीक वेळेस रक्षण केलं आहे. विशाळगड किल्ला कोल्हापूरमधील शाहूवाडी तालुक्यात आहे. 1659मध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा अफजल खानाचा वध केला तेव्हा त्यांनी हा गड जिंकला. त्याचं पहिले नाव खेळणं होतं, नंतर त्यांनी विशाळगड असं नाव ठेवलं. आणि पन्हाळ्याच्या वेढ्यातून जेव्हा महाराज सुटले तेव्हा ते पहिले विशाळगडावरच गेले. बाजीप्रभू देशपांडे यांनी ज्या खिंडीमध्ये स्वतःचा जीव गमावला महाराजांना गडावर पोहोचवण्यासाठी, त्या खिंडीला पावनखिंड असं म्हणतात आणि तीही इथून जवळच आहे, 23 किलोमीटरच्या अंतरावर. विशाळगडावरून रायगडकडे जात असताना 1689मध्ये संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांना मुघलांनी कैद केलं आणि त्यानंतर रायगड किल्ला जेव्हा मराठा साम्राज्याच्या हातातून गेला तेव्हा बरेच वेळेस राजाराम महाराज हे सुद्धा तिथे वास्तव्यास होते. त्यानंतर 1844मध्ये किल्ल्याचा किल्लेदार विद्रोही झाला आणि ब्रिटिश साम्राज्याने संपूर्ण किल्ला पाडला. आता विशाळगडाचा अतिक्रमणाचा वाद काय आहे हे समजून घेऊया. अनेक वर्षापासून विशाळगड अतिक्रमणमुक्त आंदोलन चालू आहे. 13 जुलैला पावनखिंडीत लढाई झाली, त्या दिवशी आधीपासूनच इथं मोठ्या संख्येने लोक जमले होते आणि 14 जुलैला संभाजीराजे हे विशाळगडाच्या दिशेने निघले तेव्हाच त्यांना त्यांच्या पोहोचायच्या आधीच तिथे काही किल्ल्याच्या पायथ्याशी वाद झाला आणि गावाची तोडफोड झाली. आता ती काय प्रकरण आहे समजून घेऊया. किल्ल्यावर जाण्यासाठी जुना एक मार्ग होता आणि नवीन एका ठिकाणी पूल बांधलेला आहे. तो पुलाजवळ पोलीसवाले होते आणि त्या पोलीसवाल्यांनी तिथे जागा बऱ्यापैकी सांभाळून ठेवली होती. त्यानंतर काही जण एका खालच्या मार्गाने वरी गेले आणि काही लोक हे खाली थांबलेले होते किल्ल्याच्या. त्यांनी किल्ल्याच्या जवळच एक गाव आहे गजापूर म्हणून, तिथे जाऊन अतिक्रमणाशी कोणताही संबंध नसलेल्या ह्या गावातील लोकांची दुकानं, घरं हिंसक दमनाने तोडफोड केली आणि पोलीस असूनही कायदा कुणी हाती घेतला, त्याचा अतिक्रमणाशी काही संबंध नाही. या पद्धतीने विरोधक आता टीका करत आहे आणि ही टीका जितेंद्र आव्हाड यांनी जरा जास्त सिरियसली घेतली. त्यांनी ती टीका केली ती छत्रपती संभाजीराजांवर आणि ती खूप खालच्या स्तरातील टीका त्यांनी केली. त्यामुळेच त्यानंतर त्यांच्या स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी जे जितेंद्र आव्हाड यांची हे असं पूर्ण प्रकरण आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.